पनीरला कोटिंग करण्यासाठी हळद घेतली, गरम मसाला घेतलाय, लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. सगळं आता एकत्र मिक्स करून आपले पनीरचे बारीक तुकडे करून आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता पनीरला चांगलं कोटिंग करून पनीर तळून घेऊ. आपण मॅरिनेट करून आता तळून घेतलेलं आहे भात बिर्याणीसाठी. सगळं पनीर असं तळून घेऊ. आपण आता भात शिजायला लावलेला आहे. आपल्याला अर्धा ऐंशी टक्केच भात शिजवायचा आहे, पूर्ण भात शिजवायचा नाहीये बिर्याणीला. नेहमी कसा शिजवतो तसाच करायचा आहे. आता आपण भात काढून घेणार आहोत. आपला शिजलेला आहे, काढून घेऊ भात. आपण पूर्णपणे पाणी गाळून निथळून घेऊ. कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी आणि हे टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकली आहे, मसाला टाकला आहे, बिर्याणी मसाला टाकला आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण व्यवस्थित लेअर लावून घेऊ. लेअर लावून झालेले आहेत. आता त्याच्यावरती भात टाकून झालेला आहे. आपण आता फक्त पाच मिनिटं भात वाफ देणार आहोत, कारण की आपला भात पण शिजलेला आहे आणि पनीर पण परतलेलं आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली पनीर बिर्याणी.